नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Jadhav farm YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बरेच दिवस झाले आपण एकसुद्धा व्हिडिओ अपलोड नाही केला, त्याच्यामुळं आज मी जो नवीन व्हिडिओ घेत आहे तो नारळासाठी घेत आहे. कारण तो आता जो आपला जून महिना आहे व जुलै महिना आहे, या कालावधीमध्ये काय होतं, 2-3 महिने भरपूर लोकं झाडे लावतात आणि झाडे लावतामध्ये काय होतं की नारळ आजकाल आपल्या maharashtraमध्ये खूप चांगल्या प्रकारे नारळ येऊ शकतो, हे लोकांना आता माहीत झाले. त्याच्यामुळे मी आजचा विषयच असा घेतला आहे की नारळ लागवड करताना काळजी कोणती घ्यायची आणि जात कोणती निवडायची. कारण कसं झालं, नारळामध्ये खूप व्हरायटी आहेत आणि शेतकऱ्याला काय होतं की प्रत्येक नर्सरीवाला त्यांच्या मर्जीने झाडं विकतो आणि शेतकऱ्याला काय एवढं माहीत नसतं. तो काय म्हणतो की मला हे हे झाड द्या, तर झाड कसं ओळखायचं आणि फळ केव्हा लागतं मी तुम्हाला आता सगळी माहिती देतो. तर आता हे माझ्यासमोर जे आपल्याला झाड दिसत आहे हे आहे ग्रीन ड्रॉप म्हणजे कोलंबस. ह्याचं मूळ नाव आहे ग्रीन ड्रॉप. ह्याला कोलंबस ह्याचं फेक नाव आहे किंवा खोटं नाव आहे. ह्याचं खरं जर नाव म्हणलं ते ग्रीन ड्रॉप आहे. ठीक आहे. आता हे नारळ लागवड करून आता मला 1 ते 1.5 वर्ष झालं आहे आणि 1-1.5 वर्षामध्ये बघू शकता आपण ह्याचा बुंदा वगैरे कशा प्रकारे सेट झाला आहे बघू शकता. हातामध्ये बसत नाही, दोन हातामध्ये सुद्धा बसणार नाही एवढा ह्याचा बुंदा तयार झाला आहे. हे जे ग्रीन ड्रॉप नारळ आहे ह्याची तुम्हाला आधी देतो माहिती मी. ह्याला साधारणपणे एक 3 फुटावर ह्याला फळ लागतं आणि फळ ह्याला 350-300 फळ आरामशीर लागतात. असे शेतकरी आहेत आपल्या maharashtraमध्ये की त्यांच्या फळाला 500-500 फळ लागले, पण आपण कमी धरू कारण जास्त कधी धरायचं नाही, जास्त येईल तर आपलं प्रॉफिट. पण सध्या आपण 300-350 धरू. आणि ह्याची जी ग्रीन ड्रॉप म्हणतोय मी, ह्याची लागवड मी स्वतः 16 बाय 16 केली. हे बघू शकता, 16 बाय 16, असंही 16 भरतंय, असंही 16 भरतंय, म्हणजे चौकोनी होतंय. समोर झाड टू झाड 16 आणि लाईन टू लाईनसुद्धा 16 फूट म्हणजे 16 बाय 16. आता ही लागवड मी अंतर जे आहे मी का निवडलं 16 बाय 16, कारण तो कसं आहे 20 बाय 20 जर म्हणलं ही बुटकी जाते, ह्याचं काय एवढं पानं होत नाही मोठे, ह्याचं फळसुद्धा कमी हाईटवर लागतं आणि सगळंच ह्याचं म्हणजे एवढं मोठं होत नाही आहे. तर ह्याचं 16 बाय 16 एक चांगलं अंतर आहे. 20 बाय 20 अंतरसुद्धा जास्त होतं आणि आपल्याला मग अंतर जास्त झालं झाडं कमी बसणार आणि अर्थातच झाडं कमी बसले म्हणजे आपलं उत्पन्न कमी होणार. त्यासाठी मी 16 बाय 16 घेतलं आहे. साधारणपणे 16 बाय 16 तुमचे एक 130 नारळ लागू शकतात, 130-35च्या आसपास लागतात. आणि ही maharashtraत बुटकी जात सगळ्यात नंबर एकला आहे. आणि उंच तुम्हाला लावायचं असेल तर उंच तर माझं म्हणणं लावूच नका, कारण त्याचं कसं आहे, एक तर तुम्हाला त्याचं फळसुद्धा लेट मिळणार. लेट म्हणजे किती की तुम्हाला कमीत कमी त्याचं फळ जे आहे ते साधारणपणे 5 ते 6 वर्षानंतर त्याचं फळ मिळतं. ह्याला तसं नाही, ह्याला 2 ते 3 वर्षात फळ लागतं.
तर माझं तर म्हणणं वैयक्तिक की तुम्ही आजकाल बुटके जातीकडेच वळायचं, कारण काय होते मंजूर वगैरे जे आहेत ते आता भेटत नाही आहे. आणि मग शेती करायची जर म्हणली आपल्याला वैयक्तिक, तर आपल्याला अशी शेती करायला लागेल की कमी मजुराच्या जीवावर आपलं शेती करायला लागेल. त्यासाठी बुटकी जातच निवडा. आणि जर तुम्हाला उंच निवडायची असेल तर तुम्हाला मी सांगतो की आपल्याला एक आहे बाणोली, सगळ्या लोकांना माहीत असेल, उंच झाडाला जे झाड असतं त्याला बाणोली म्हणतात. त्याच्यापेक्षा कमी बुटकं येतं, ती जात आहे, ती आहे प्रताप. बाणोली आणि प्रताप आपल्याकडे दोन्ही तिन्ही जाती आहेत. एक ग्रीन ड्रॉप आहे, एक प्रताप आहे आणि एक बाणोली आहे. आपल्याकडे तिन्ही प्रकारच्या व्हरायटी आहेत. तर तुम्हाला ते लागवड करत असेल तर बाणोली वगैरे, तर तुम्ही काय करायचं 20-22वर लावून शकता. कारण त्याचं कसं आहे, जास्त खोड वगैरे मोठं होतं आणि त्याला जसे पानं असतात ते खूप मोठ्या साईजचे असल्यामुळे त्याला जागा खूप लागते आणि त्याला फळ तुम्हाला 5-6 वर्षानंतरच येणार. आता हे बघू शकता ग्रीन ड्रॉपचं आपलं झाड किती मस्त प्रकारे आले. आणि हे झाडं 6 महिन्यापूर्वी उगाच छोटी होती की मला सुद्धा का वाटत अरे आपण नारळ लावून लय चूक केली का, नारळ वाढत नाही आपल्या इथं. पण ती एक पिकअप झाडाने घेतलं तुमचं एक झाड तुमचं सेट होत असतं मित्रांनो. वर्षभर नारळ लागवड करून तुम्हाला काही फरक वाटणार नाही. तुम्हाला वाटेल की आपण उगाच लावलं, झाड वाढायला गेले, पण वर्षानंतर त्याचं खरं पिकअप आणि खरं झाड वाढायची स्पीड असते. आता बघू शकताय कमीत कमी 8 ते 10 फुटाच्या वरच गेले, कारण माझी स्वतःची हाईटच 6-6.5 फूट असल्यामुळे आणि माझा हातसुद्धा या शेंट्याला पुरत नाही, एवढं उंच गेले. अजून त्याला पावसाळा खायचा आहे. पावसाळा खाल्ल्यानंतर मी म्हणतो हे 12 ते 14 फूट आरामशीर होण्याचा बुंदासुद्धा बघू शकता. आता याला त्याचा बुंदा हिने आता धरायला सुरुवात केली. बुंदासुद्धा एकदम मोठा झाला याचा. आणि नारळ जो आहे याला 3 फुटा, म्हणजे 3 फुटा कसं धरायचं की याचा बुंदा जो असतो ना तो बुंदा 3 फूट झाला पाहिजे. साधारणपणे इथं हे 3 फूट होईल, 2.5-3 फूट हे अंतर होईल, तर इथं याला नारळ लागणार. आणि आपल्या कसं आहे मग मंजुराची गरज नाही आणि कशाची गरज नाही. आणि जो आपला खड्डा घ्यायचा आहे तो अडीच बाय अडीच घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला शेणखत वगैरे, लिंबोळी पेंड, सुपर फॉस्फेट आणि अजून जे आपल्याला बुरशीसाठी काही थोडेफार आपण बाविस्टीन किंवा M45ची त्याला आळवणी सोडायची, म्हणजे काय होईल त्याला काही रोग बी येऊ शकत नाही. बघू शकता आपण किती प्रकारे आपले झाडं चांगले आले आहेत. आणि मी सगळी ही बुटकी जात लावलेली, कारण बुटकी जातीमध्ये कसे मेंटेनन्स कमी असतो आणि पुढच्या कालावधीमध्ये मंजूर भेटू शकत नाही, हे सगळ्या शेतकऱ्याला माहिती आहे. आज जर शेती करायची म्हणलं तर आपल्याला स्वतः जीवावर शेती करावं लागेल, कारण आता मंजूर भेटणार नाही. कारण मंजूर जो आहे सगळा MIDC Pune मुंबईसारख्या ठिकाणी तो गेला आहे, त्यासाठी मंजूर शेतीला भेटत नाही. आणि मग नाही भेटत मग शेती कशी करायची? तर आपल्याला काय करायचं आहे, कमी मेंटेनन्समध्ये येणारी पिकं लावायची आता, जसं की नारळ असू द्या, फळबाग कोणती करा, फळबागमध्ये पैसा खूप जास्त आहे आणि परत मेंटेनन्ससुद्धा कमी जास्त आहे.
बघू शकता आपण नारळाची बाग कशा कशा प्रकारे आपली आली. चालेल मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.